कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तिकर यांची उद्योजक तसेच प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली आहे. आप्पा कदम यांनी आपली कन्या स्नेहल हिच्या विवाह सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी ही खास भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान गजानन कीर्तिकर यांनी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या कुटुंबियांशी अत्यंत आपुलकीने, आदराने आणि मनमोकळेपणाने चर्चा केली. त्यांनी कन्या स्नेहलच्या विवाह सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहण्याचे आश्वासनही दिले. यावेळी युवासेना नेते आणि गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे देखील उपस्थित होते. या सदिच्छा भेटीवेळी उद्योजक नितीन केणी, शंकर नायर, दया कदम, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, अशोक शिंदे, किशोर शिर्के यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी असलेल्या सदानंद कदम यांनी एका राजकीय दिग्गजाला आपल्या घरी निमंत्रण देऊन सामाजिक सलोख्याचे एक उत्तम उदाहरण सादर केले आहे. या भेटीमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळामध्ये सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे.